श्रोतेहो नमस्कार. साहित्य अकादमी पुरस्कारप्राप्त साहित्यिक ऐश्वर्य पाटेकर यांचा कासरा हा काव्यसंग्रह उभ्या पावसात नजरेहाती धरला. तसं या कासऱ्यासरशी मनानं मनाला कासराभर म्हणता म्हणता दटावतच पुढं पुढं नेलं ते असं. मी माझ्यात अख्खं गाव घेऊन फिरतोय. मी माझ्यात अख्खं गाव घेऊन फिरतोय. आज इतक्या सालानंतरही जित्त सापडेल अख्खं गावच्या गाव अजूनही माझ्यात. मला उभे आडवे छेद द्या, न हिचकिचता कापत न्या माझं शरीर, मातीचीच हाडं मातीचंच मांस सापडेल माझ्यात. माझ्या आतड्या कातड्यांना येईल मातीचाच वास. उस्करून काढाल माझे तळपाय तेव्हा तुमच्या हातास लागतील ढेकळं, धसकटं, बोरी बाबळीचे काटे, काट्याने पायात धरलेली कुरपं, नदीकाठची भोकरं, काचाकुचा आणि भाकरीसाठी पायपीट करताना तुडवलेली बारागावची माती. अगदी अळूमाळू कापत जा आता माझं पोट. नजरेत येईल निडुंगाची बोंडं, आंबट तुरट बोरं, हरभऱ्याच्या घाट्या, हिरव्या काच्या कैऱ्या, ज्वारीच्या ओल्या कणसांचा निंबूर आणि भुईमुगाच्या ओल्या ओल्या दुधाळ शेंगा. भिलाच्या वशाबरोबर नदीकाठी भाजून खाल्लेल्या खेकडी, मांगाच्या नाऱ्याची झिंग्याची चटणी, गाई बैलांच्या गोट्यातल्या शेणामुताचा वास, गायींचं हंबरणं. गालाचं कातडं मऊ असतं, त्यात कुठली हाडं? जरा निरखून पहा, दिसतील. तोंडाचं बोळकं झालेल्या सजा मावशीच्या सुरकतलेल्या ओठांच्या माझ्या गालावर हजारदा पापे घेतल्याच्या खुणा. माझे ओठ कापून पाहणार आहात की पिळणार आहात? पिळणार असाल तर तान्हेल्या वयात आईच्या स्तनांतून चिटलेलं कोवळं दूध गळून येईल. कापणार असाल तर येईल तेच स्तन चिटतानाचा चुटूक चुटूक आवाज. माझ्या पाठीचं कातडं सोलून काढताच दिसून येईल परिस्थितीच्या लाकडानं पाठीत घातलेले दणके. भाकर खाताना आईनं पाठीवरून फिरवलेला हात आणि शाळकरी मित्र गोपाळ्याने दर इयत्ता पास झाल्यावर पाठीत मारलेले शाबासकीचे गुद्दे.
छाती चिरत नेताय का तुम्ही धारदार चाकून? कृपया चाकू बाजूला ठेवून हलक्या हातानं चिरत न्या. तेवढा काळजाला हात मात्र लावू नका. गवसेल माझ्यात आज इतक्या वर्षानंतरही पीर साईबाबाची अख्खीच्या अख्खी जत्रा. आईनं तळ हातावर खर्ची म्हणून ठेवलेला एक रुपयाचा चंद्र, तेवढ्या रुपयात काय काय घ्यायचे याचे लाख मनसुबे. राजू हलवाईची गरम गरम जिलेबी, संतू बारकूची गोडी शेव, अब्बास गारीगारवाल्याचा गारीगार, इसुबची मलई कुल्फी, खेळणीतले ट्रॅक्टर, ट्रक, रिक्षा यांचे आवाज अजूनही घशात कुठे कुठे दडून राहिलेले सापडतील. गवसेलच कुस्त्यांच्या आखाड्यातील लाल माती, टांग्यांच्या शर्यतीतील शेंबी गोंडा, भिरभिरत्या चाकांनी क्षितिजाला उडवलेली धूळ, घोडे आणि बैलांचे फुरफुरते श्वास, आऱ्या टोचून रक्तबंबाळ झालेले कुल्ले गवसतील. पीर साईबाबाला कबूल केलेल्या नवसास मारलेल्या कोंबड्या बकऱ्यांचे चित्कार, लाल भडक रक्त. मारला होता बापानाही आमच्या घरच्या शेळीचा सोन्या बोकड, तेव्हा हमसून हमसून रडलो. आजही डोळ्यांच्या पापण्या कापल्या तरी आसवे गळून येतील आणि सांगतील सोन्याच्या मौतीची कहाणी. अजूनही गवसेलच. आईनं मारलेल्या हाका, गावडे गुरुजीनं हातावर मारलेल्या छड्या, बापानं हातास दिलेले सिगारेटचे चटके, चुलत्यानं ओढून फेकलेल्या तीस नंबर बिडीच्या थोटकांचा धूर अजूनही सापडेल माझ्या छातीच्या पिंजऱ्यात, अजूनही सापडेल. नाम्या गटुड्याचं संबळ, यसुंता ढेऱ्याची पिपाणी, काळ्या मुंजाबाची किंगरी, दौलत वाघ्याची खंजिरी, येड्या संतुबाचं तुंतुन, राम्या शाहिराची ढोलकी. मी माझ्यात अख्खं गाव घेऊन फिरत आहे. मी माझ्यात अख्खं गाव घेऊन फिरत. कसं मूळ धरू या मातीत? या कुठल्या शतकात जन्म झालाय माझा? आणि आई बापाशिवाय ही कुणाची ताबेदारी माझ्यावर? डोळ्यात निर्घृण काजळ भरलं ते इतकं की बुबुळाला नख लागून रक्त आलं. प्रेमाने गालगुच्छे घेतले जात आहेत की पिरगळतायत माझी मान? गाई बैलांचा हंबा हंबा आवाज काढून दाखवला जात नाही. बॉम्ब स्फोटाचे आणि बंदुकीच्या गोळ्यांचे आवाज कानाचे कोवळे पडदे फाडतोय. माझ्या पाळण्यावर टांगलेत खेळणी म्हणून बंदुकी, तलवारी, चाकू, सुरे. पायात वाळे घालण्याची कोणतीही तरा की बेड्यांसारखं जखडता जखडता पायच काढून घेतले. बैलाच्या पाठीवर आसूड कडाडावा तशी रांगण्याची सक्ती. बोबड्या बोलाचं कौतुक करावं तर जीभच घेतली हसडून. मी लहान मूल असूनही माझ्या आसपास सारे जराजर्जर म्हातारे कोतारे, युगानुयुगाचा भार वाहून आणल्यासारखे. झाडानं मूळ धरावं तसं मी कसं मूळ धरू या मातीत? सगळ्यांची नजर चुकवून मी कवितेच्या गर्भात ढकललं स्वतःला. चांगल्या शतकाचा सुगावा कवितेला लागताच मी जन्म घेईन, तोपर्यंत तरी मला सोसावाच लागेल हा गर्भवास.
वावराचं मृत्यूपत्र. कित्येक पिढ्या आल्या गेल्या, पेरण्या झाल्या, सोंगण्या केल्या, कणग्या भरल्या, मात्र अलीकडचं चित्र वाईट आहे. म्हणूनच मला घाई झाली माझं मृत्यूपत्र करून ठेवण्याची. सदर दस्त नोंदवताना माझे श्वास जडभारी व्हायला लागले. शक्यतो होईल तितक्या लवकर मला करायच्या आहेत संपत्तीच्या वाटाघाटी. बांधावर उरलेली चार दोन झाडं मी चिमणी कावळ्यांच्या नावे करतो. विहीर भलेही तुम्हास पिका पाण्यासाठी नकोय, सुगरणीला खोपे टांगण्यासाठी तिची नितांत गरज आहे. विहीर सुगरणीच्या नावे. गोटा लाख तुम्ही रिता केला असला तरी खुट्यांना हात लावू नका. खबरदार एकही खुटा उपटाल तर. लोक बेवारस सोडतात गाई गुरं, त्यांना हक्काचा खोपा नको का? गोटा गायींच्या नावे. बैल भलेही विकली असतील तुम्ही, बैलगाडी असू द्या. अरे कृषी संस्कृतीची ती शेवटची निशाणी तेवढी तरी उरू द्या. राहता राहिलं माझं शरीर, जो मशागत करून पीक उगवून आणील त्याच्या नावे. साक्षीदार म्हणून दस्ताच्या खाली चंद्रसूर्याने स्वाक्षरी केली. माझ्या मृत्यूपत्राला आव्हान द्यायचंच असेल तर चंद्रसूर्याला कोर्टात खेचण्याची दानत कुणाच्यातच नाही. तरीही माझ्या मृत्यूपश्चात तुम्ही विकलंच मला बिगर शेतकऱ्याला. माझा तळतळाट भोवल्याशिवाय राहणार नाही. नोंद घ्यावी, नोंद घ्यावी.